गेल्या काही वर्षात गणेशोत्सवात वाजणाऱ्या डॉल्बीवर कडाडून टीका होतीये. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ध्वनी प्रदूषण कायद्याची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी पोलीस यंत्रणेवर आहे. त्यामुळे गणेश आगमन आणि विसर्जन मिरवणुकीत डॉल्बीला पोलीस यंत्रणेकडून विरोध असतो. त्यामुळे गेल्या काही वर्षात ढोल ताशा पथकांना मागणी वाढली आहे. पण आता राष्ट्रीय हरित लवादानं ढोल ताशा पथकांवरही काही निर्बंध जाहीर केले होते. त्यानुसार ढोल ताशा पथकात तीस पेक्षा अधिक वादक असता कामा नयेत असा निर्णय हरित लवादानं दिलाय. त्यामुळे यावर्षीच्या गणेश उत्सवात आणखी एक नियम चर्चेत येणार आहे. पुण्यातील श्रवणतज्ज्ञ डॉक्टर कल्याणी मांडके यांनी राष्ट्रीय हरित लवादाकडे याचिका दाखल केली होती. गणेशोत्सवाच्या काळात होणारं ध्वनी प्रदूषण रोखण्यासाठी डॉक्टर मांडके यांनी वाढत्या ध्वनी प्रदूषणावर नियंत्रण असलंच पाहिजे, मग ते स्पीकरमधून हो किंवा वाद्यांमधून, या मुद्द्याकडे लक्ष वेधलंय. गेल्या काही वर्षात गणेशोत्सवात डॉल्बीच्या भिंती उभारल्या जाऊ लागल्या आणि त्यातून मानवी आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ लागले. त्यामुळे डॉल्बीवर बंदी आली. त्यानंतर पुण्यासह अनेक शहरांमध्ये ढोल ताशा पथकांची मागणी वाढली. एकेका ढोल ताशा पथकात शंभर दीडशे वादक दिसू लागले. त्यातून निर्माण होणारा ध्वनीसुद्धा विहित डेसिबलच्या पुढे जातोय. त्यामुळे डॉक्टर कल्याणी मांडके यांची याचिका राष्ट्रीय हरित लवादानं स्वीकारली आणि यावर्षीच्या गणेश उत्सवात ढोल ताशा पथकांवरही निर्बंध आणलेत. त्यानुसार कोणत्याही ढोल ताशा पथकात तीस पेक्षा अधिक वादक असू नयेत असे आदेश राष्ट्रीय हरित लवादानं दिलेत. शंभर डेसिबलपेक्षा अधिक ध्वनी मानवी आरोग्याला घातक ठरतो, त्याचाच आधार घेऊन डीजेला बंदी आणि आता ढोल ताशा पथकांमधील कलाकारांच्या संख्येवर मर्यादा आली आहे.